दररोज त्याचं last seen पाहते मी. कधी रात्री 11 वाजता, कधी पहाटे 2 वाजता. पण माझा मेसेज मात्र अजूनही unseen आहे. तिच्या ओठांवर एक वाक्य अलगद उमटलं. कधीकाळी हा स्क्रीन माझं जग होतं आणि आज हाच सांगतो तो आता माझा नाही. संध्याकाळची वेळ होती. कॉलेजचा परिसर सोनसळी प्रकाशात न्हालेला. आश्वी नेहमीप्रमाणे त्या जुन्या बाकावर बसलेली होती. हातात गरम कॉफीचा कप, वारा हलक्या झुळुकीने तिच्या केसांशी खेळत होता. तिच्या चेहऱ्यावर एक शांत, कोमल स्मित होतं, कारण तिला ठाऊक होतं, तो येणारच आहे. ती प्रत्येक वेळी घड्याळात पाहायची आणि मनात एकच विचार यायचा, आज पुन्हा उशीर करतोय हा. पण त्या विचारातही राग नव्हता, फक्त ओढ होती. आणि मग दुरून सिद्धार्थ आला. हातात बॅग, कानात इयरफोन्स, पण डोळ्यात नेहमीसारखं मोकळं हसू. तो तिला पाहताच हलका हात हलवतो आणि तिच्या डोळ्यात नकळत उजेड पसरतो. ती कॉफीचा एक घोट घेत म्हणते, उशीर झाला पुन्हा. तो हसत उत्तर देतो, तू वाट बघत असतेस म्हणूनच थोडं ड्रामा हवंच ना. दोघं हसतात. त्या छोट्या विनोदातच त्यांचं नातं जिवंत होतं. ते दोघं कॉलेजच्या आवारातल्या जुन्या झाडाखाली बसतात. पार्श्वभूमीत इतर मुलं गप्पा मारत आहेत, पण त्यांचं जग मात्र शांत आहे. फक्त त्यांच्या दोघांपुरतं. ती त्याच्या हातावर बोटं ठेवते आणि विचारते, कधी कधी वाटतं की तुला आपण कायम असू का? तो काही बोलत नाही, फक्त तिच्या डोळ्यात पाहतो आणि हळूच म्हणतो, मला असं वाटतं हे सगळं थांबावंच नाही. त्या क्षणी वेळ थांबली होती. ना मोठे वादे, ना नाट्यभाव, फक्त दोन माणसं ज्यांना एकमेकांची उपस्थिती पुरेशी होती. त्यांचं प्रेम साधं होतं, पण खरं होतं. ना मोठे वादे होते, ना जबर भावना. फक्त एकमेकांच्या हसण्यातूनच जगणं होतं त्यांचं. रात्री दोघं वेगळे होतात. ती घरी जाताना त्याचा मेसेज येतो, पुन्हा उद्या त्याच बाकावर. ती फक्त स्माईलची इमोजी पाठवते आणि तिच्या ओठांवर पुन्हा तेच हसू येतं, वेळेआधीच. सिद्धार्थच्या चेहऱ्यावर थोडीशी गंभीरता होती. नेहमीचं ते हसू आज थोडं थांबलेलं होतं. आश्वीला लगेच जाणवलं, आज काहीतरी वेगळं आहे. ती कॉफीचा कप बाजूला ठेवत विचारते, काय झालं? शांत का आहेस? तो थोडं थांबतो आणि मग हळू आवाजात म्हणतो, आश्वी, मला पुण्याला नोकरी मिळाली आहे. पुढच्या आठवड्यात जावं लागेल.
क्षणभर सगळं शांत झालं. कॉफीचा वाफ हवेत विरला आणि तिच्या मनात एक प्रश्न उमटला, आता आपलं काय? ती जबरदस्तीने हसते आणि त्याला म्हणते, अरे वा, चांगली बातमी आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स. पण त्या शब्दांमागे तिचा आवाज थरथरत होता. सिद्धार्थ तिला बघतो, तिच्या डोळ्यांतील ओल पाहतो, पण काही बोलत नाही. फक्त काही महिन्यांची गोष्ट आहे, तो म्हणतो. तिथे सेटल झाल्यावरच सगळं ठरवू. ती मान हलवते, पण तिच्या मनात कुठेतरी एक भीती उभी राहते. कधीकधी काही महिन्यांचं अंतर कायमच होतं. त्यांच्या शेवटच्या दिवसात कॅम्पस नेहमीसारखाच दिसायचा, पण दोघांसाठी सगळं बदललं होतं. कधी हातात हात घेऊन बसलेले ते बाक आता शांत होता. त्यांच्या हसण्याची जागा शब्दहीन नजरा घेत होत्या. ती हसण्याचा प्रयत्न करत होती, तो समजावण्याचा, पण दोघांनाही ठाऊक होतं काहीतरी हरवतंय. त्याने लवकरच भेटू असं सांगितलं आणि मी त्याचं लवकरच नातं साठवलं. पण वेळ गेली आणि ते लवकरच कधीच आलं नाही. रात्री घरी आल्यावर ती फोनकडे बघत बसली. तो ऑनलाईन दिसतोय. ती टाईप करते, पोचलास ना? पण सेंड करत नाही. कर्सर तसाच ब्लिंक होत होत राहतो आणि ती स्क्रीन बंद करते. त्या रात्री प्रथमच मला जाणवलं, अंतर फक्त किलोमीटरमध्ये नसतं, कधीकधी ते दोन मनामध्येही पडतं. ती कॉलेजच्या ग्रुपमध्ये फोटो पाहते. सिद्धार्थ एका मुलीसोबत ऑफिस पार्टीमध्ये आहे. त्या मुलीच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, माय कन्स्टंट सपोर्ट. आश्वीच्या हातातून फोन थरथरून पडतो. क्षणभर तिला श्वास घ्यायलाही कठीण होतं. ती फोनकडे पाहत राहते. त्यांचं हसू, ती नजर, ती फॅमिलियर वॉर्मथ, पण आता कोणासाठी तरी दुसऱ्यासाठी. ती स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करते. फोन सायलेंट मोडवर ठेवते आणि स्वतःशी म्हणते, कदाचित फक्त फ्रेंड असेल. पण काही मिनिटांनी मेसेज येतो तिच्या म्युच्युअल फ्रेंडकडून, आश्वी, तू ऐकलंस का? सिद्धार्थ आणि रिया एकत्र आहेत आता. तिच्या चेहऱ्यावर एकच भाव, खरं हे झालंय का? ती खिडकीतून बाहेर पाहते. आभाळ गडद झालेलं, वारा जोरात वाहतोय. ती डोळे मिटून स्वतःला सावरायचा प्रयत्न करते. ज्यांचं काळजी घे हे शेवटचे वाक्य होतं, त्याच काळजी नाही घेतलीस हे पहिलं कारण आहे.
तिच्या हातातलं ब्रेसलेट जे सिद्धार्थने गिफ्ट केलं होतं ती ते काढते आणि टेबलावर ठेवते. ती आरशात स्वतःकडे पाहते. डोळ्यात ओल आहे, पण चेहऱ्यावर निश्चय दिसतो. ती स्वतःलाच म्हणते, कदाचित त्याच्यासाठी हे संपलंय, पण माझ्यासाठी हे सुरुवात आहे स्वतःकडे परत येण्याची. ती फोन अनलॉक करते. त्याचं चॅट डिलीट करत नाही, फक्त म्यूट करते. ते नातं मिटवत नाही, पण आता ते तिच्या आयुष्याचा शांत अध्याय बनलाय. ती बाहेर पावसात चालायला निघते. चेहऱ्यावर अश्रू आणि पावसाचे थेंब एकत्र मिसळतात. ती हसते, खूप दिवसांनी, पण या वेळेस स्वतःसाठी. प्रेम हरवलं, पण मी नाही. आज कदाचित तो कुणाच्या मिठीत असेल, पण माझ्या शांतीत आहे. कधीकधी नातं संपतं, पण प्रेम नाही. ते फक्त एका वेगळ्या रूपात आपल्यात राहतं, शांततेच्या रूपात. जर आपणही कधी कोणाची वाट पाहिली असेल आणि उत्तराऐवजी शांतता मिळाली असेल, तर ही कथा फक्त स्टोरी नाही, ती तुमच्याही हृदयाचा एक भाग आहे. लाईक करा, कमेंट करा, कारण काही भावना शेअर केल्याशिवाय हलक्या होत नाही. आणि आपल्या Prem ek katha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.